अमरजाताईंनी वारंवार माझ्या माझ्याशी संपर्क केला, वारंवार आमची चर्चा होत होती की सोशल मीडियावर किंवा वैयक्तिक तुम्ही गटाचा ज्या वेळेला बैठक घेता किंवा तुम्ही तुमचे मेळावे घेता यापेक्षा तुम्ही आमच्यासोबत या, इथे तुमचा पाठिंबा द्या आणि आपण एकत्र काम करू. हे काम आपल्याला एवढ्यासाठी करायचं आहे कारण मोदीजींना आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. पंतप्रधान चेहरा, पंतप्रधान पदाचा चेहरा मोदीजींशिवाय दुसरा सध्या या भारतात कुणीच नाही आहे. ह्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. त्यांच्या विनंतीला मी मान दिला. भारत राष्ट्र समितीतर्फे जिल्हा कार्यकारिणीची बैठक घेतली आणि त्या बैठकीत आम्ही असं ठरवलं की आपल्याला संजय दादा यांना जाहीर पाठिंबा द्यायचा आहे आणि लवकरच आम्ही पक्षाच्या वतीनं मेळावा घेणारच आहोत आणि त्याच वेळेला पक्षाचा पक्षाचा पाठिंब्याचं पत्र आणि पक्षाचा मेळावा घेऊ. त्यावेळेला वीरेंद्र दादा आपण आणि क्षीरसागर साहेब आपण नक्की वेळ द्यावा एवढी मी आपल्याला विनंती करते. आता हे झाला आमच्या बी आर एस पक्षाचा प्रश्न. दादा मी पाच मिनिटं घेते आपले. हा झाला आमच्या बी आर एस पक्षाचा प्रश्न. आता आमची संघटना आहे आईसाहेब ताराराणी महिला आघाडी. तर आमच्या महिला आघाडी तर्फे म्हणजे ती आमची वैयक्तिक आहे, आमच्या महागावकर घराण्याची आहे. आमचं सरकार घराणं असलं तरी सर्वसामान्य महिलांच्या फिरून या सात वर्षात त्या महिलांची आम्ही बांधणी केलेली आहे. सर्वसामान्य लोकांच्या फिरून त्यांच्या महिलांसाठी जे काम आहे ते आम्ही ह्या आमच्या आघाडीच्या मार्फत केलेलं आहे. आणि या आघाडीचा पाठिंबा हा संजय दादा यांना या ठिकाणी बिनशर्त मी जाहीर करते. आणि हा पाठिंबा आणि हा पाठिंबा संजय दादांनाच का हे मी तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. महागावकर घराणं आता छत्रपतींवरती बोललं तर टीका पुन्हा आमच्यावरती होणार, पण मी या ठिकाणी नक्कीच सांगेन कारण याची कारण आहेत माझ्याकडं जे मी त्यांनी जरी विचारलं तरी त्यांना ठोसपणे सांगू शकते. छत्रपतींचं घराणं आणि महागावकर घराणं हे एकोणीसशे पन्नासच्या आधीपासूनचं आहे. आमचे पणजोबा रावसाहेब महागावकर असतील, भाऊसाहेब खासदार भाऊसाहेब महागावकर असतील, इथंपासून छत्रपती घराण्याचे म्हणजे त्या गादीचे आम्ही पाईक पूर्वीपासून होतो. भाऊसाहेब महागावकरांच्या पत्नी आशादेवी महागावकर या नेपाळच्या राज्यकन्या जंगबहादूर राणा यांच्या त्या कन्या होत्या, नेपाळच्या त्या प्रिन्सेस होत्या, ज्यांना राजा छत्रपती शहाजी महाराजांनी त्यांच्या शब्दाखातर नेपाळवरून कोल्हापूरला भाऊसाहेब महागावकरांसाठी करून आणलं होतं. माझ्या मित्राची मुलगी आहे म्हणजे ती माझीच मुलगी म्हणून तिचा मी इथं जोपर्यंत मी आहे आणि त्याच्यानंतर आमचं घराणं आहे तिची इथं देखभाल करेल या शब्दाखातर त्यांनी इथं करून आणलं होतं. त्यानंतर एकोणीसशे बासष्ट ला काही घटना घडल्या, त्यात शेकाप पक्षाचे खासदार होते भाऊसाहेब महागावकर, तरी सुद्धा शेका पक्षाच्या विरोधात जाऊन वाड्याशी पाईक राहण्याचं काम केलं आणि त्या त्याच्या बदल्यात त्यांची खासदारकी गेली, म्हणजेच त्यांची राजकीय हत्या झाली. पण त्यांनी वाड्याशी इमान सोडला नव्हता, गाडी गादीशी इमान सोडला नव्हता. पण त्याच्यानंतर छत्रपती तरी वीस वर्ष इथं नव्हते असं मी आत्ताच अनेक लेख आले आणि त्यात ऐकलं, त्यामुळे त्यांना कदाचित भाऊसाहेब महागावकरांचं योगदान माहिती नसेल. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आमच्या घरावरती असे एक संकट आले की स्वकीयांनी आमचा स्वकीयांनीच आमचा घात केला होता. त्या घातातनं आमचे कुटुंब सावरू शकलं नव्हतं. फक्त आमचे घरातले चौघ लोक, पाच जण जिवंत होती, त्याच्या व्यतिरिक्त आमचं काहीच राहिलं नव्हतं. फक्त जीव शिल्लक होता, बाकीचं काही नव्हतं. एक त्यावेळेला छत्रपतींना ही घटना माहीत असावी. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली तरी ते आमच्यासाठी तिथं नव्हते. एवढा मोठा माजी खासदारांच्या घराण्यावरती हा घात झाला होता, पण त्याची कल्पना त्यांना नसावी का? कदाचित नसावी, ते खूप कामात व्यस्त असावे. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव साली आशादेवी महागावकर, ज्यांना शहाजी महाराजांनी त्यांच्या शब्दाखातर करून आणलं होतं, त्या पन्हाळ्याच्या एका मातीच्या सारवलेल्या एका खोलीत त्यांचा शेवट झाला. पन्हाळ्याला तरी छत्रपती घराण्यांचं नेहमी जाणं येणं होत असावं असं मी सगळ्यांच्या वतीनं ऐकलंय आणि मी बघितलं सुद्धा आहे. पण त्यांना तिथंच पन्हाळ्यावर येत असताना आशादेवी महागावकर दिसल्या नसतील का? का त्यांना आशादेवी महागावकरांसाठी यायचं नव्हतं? जी नेपाळची राजकन्या होती, अखंड पन्हाळा बंद होता, दहा ते बारा दिवस जे काही काळे होते ते सगळे ते सगळे दिवस जे आहेत ते पन्हाळ्याच्या लोकांनी केले होते. पण छत्रपती आणि त्यांच्या आसपासची जी बांडगुळं आहेत ती मात्र त्या ठिकाणी उपस्थित नव्हती. कदाचित ह्या वीस जो काही मधला कालखंड गेला त्यावेळेला त्यांच्या आसपास तो वीस वर्ष ते इथं उपस्थित नव्हते असं मी ऐकलं. त्यावेळेला त्यांच्या आसपासचे जरी बांडगुळांना त्यांनी विचारलं असतं, जे अगदी त्यांच्या ड्रेपरीमध्ये दसरा महोत्सवाला देखील त्यांच्यासोबत उपस्थित असतात, तरी त्यांनी सांगितलं असतं की भाऊसाहेब महागावकरांचं त्यांच्या प्रती काय योगदान आहे. असो, हा झाला माझा आमच्या घराण्याचा आणि त्यांचा वैयक्तिक प्रश्न. इतकं सगळं होऊन जर त्यांना आमच्या योगदानाची गरज नस माहिती नसेल किंवा एवढं सगळं असून जर गरज नसेल तर मग आम्हाला सुद्धा तितकी आवश्यकता नाही आहे की त्यांना एवढा मान द्यायची. गादीला मान शंभर टक्के आहे, पण गादीवर असणाऱ्यांना आणि महागावकरांची ज्यांनी अनेक प्रकारची अवहेलना केली अशा लोकांचा मान मी ठेवत नाही. आणि आणखीन एक गोष्ट क्षीरसागर साहेब, लवकरच मेळावा घेईन पक्षाच्या वतीनं आणि आमच्या आघाडीच्या वतीनं. त्यावेळेला पुन्हा एकदा सांगते की त्यावेळेला आपण उपस्थित राहावं एवढंच मी सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.